वजिराबाद पोलीस स्टेशन शहर वाहतूक शाखा नांदेड व नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका यांच्याकडून अतिक्रमण हटाव मोहीम. नांदेड शहरात वजिराबाद चौक आयुर्वेदिक कॉलेज ते कलामंदिरपर्यंत रोडच्या दोन्ही बाजूला असलेल्या फुटपाथवर, रोडवर, दुकानावर तसेच दुकानदार, किरकोळ विक्रेते यांनी आपले साहित्य, फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते यांचे हातगाडे व टपऱ्या लावल्याने वाहतुकीची समस्या निर्माण होत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांनी पोलीस स्टेशन वजिराबाद शहर वाहतूक शाखा वजिराबाद व नांदेड वाघाळा महानगरपालिका यांना अतिक्रमण हटवण्यासाठी संयुक्तपणे मोहीम राबविण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक अठरा मार्च रोजी पोलीस निरीक्षक श्री कदम, पोलीस स्टेशन वजिराबाद, तसेच पोलीस निरीक्षक श्री गुट्टे, शहर वाहतूक शाखा वजिराबाद, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकातील श्री सोनसळे, श्री चौदंते यांनी मिळून वजिराबाद चौक आयुर्वेदिक कॉलेज ते कलामंदिरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूने केलेल्या अतिक्रमण काढून पंधरा अतिक्रमण दुकानदारावर, विक्रेत्यावर कार्यवाही करत तब्बल दोन ट्रॅक्टर माल जप्त केलेला आहे. तसेच यापुढे सदर भागात कोणीही अनधिकृतपणे अतिक्रमण केल्यास त्यांच्यावर देखील कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. तसेच संबंधित भागामध्ये अनधिकृत अतिक्रमण करून बसणार नाही, हातगडे लावणार नाही, तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणार नाही, याबाबत पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांनी सक्त सूचना दिल्या आहेत.